नमस्कार, मी रेखा लोले. मी एक अंबिकेचे गीत गाणार आहे. उदो बोला बोला हो, उदो बोला बोला, उदो बोला बोला हो, उदो बोला बोला. आई आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. उदो बोला बोला हो, उदो बोला बोला, उदो बोला बोला हो, उदो बोला बोला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. लाल पैठणी चोळी बुट्ट्याची, लाल पैठणी चोळी बुट्ट्याची, अलंकार शोभे मोत्याची कंठी, अलंकार शोभे मोत्याची कंठी. साज बहु झाला हो, साज बहु झाला, साज बहु झाला हो, साज बहु झाला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. शेंदूर अंगी कुंकुम भाळी, शेंदूर अंगी कुंकुम भाळी, त्यावर शोभे मोत्याची जाळी, त्यावर शोभे मोत्याची जाळी. गुलाल भांगी घाला हो, गुलाल भांगी घाला, गुलाल भांगी घाला हो, गुलाल भांगी घाला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. आराधनी हे दरबारी येती, आराधनी हे दरबारी येती, जोगवा मागत तल्लीन होती, जोगवा मागत तल्लीन होती. आनंद बहु झाला हो, आनंद बहु झाला, आनंद बहु झाला हो, आनंद बहु झाला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. नवमीच्या दिवशी हिचा ग सोहळा, नवमीच्या दिवशी हिचा ग सोहळा. होम कुंडामध्ये धूर बहु झाला, होम कुंडामध्ये धूर बहु झाला. घाम आला आईला हो घाम आला आईला, घाम आला आईला हो घाम आला आईला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. पंचपक्वाने सोन्याची ताटी, पंचपक्वाने सोन्याची ताटी, तुपाने भरली चांदीची वाटी, तुपाने भरली चांदीची वाटी. मुखी तांबूल घाला हो मुखी तांबूल घाला, मुखी तांबूल घाला हो मुखी तांबूल घाला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. आई निघाली सीमोल्लंघनाला, आई निघाली सीमोल्लंघनाला. पालखी आली घरोघराला, पालखी आली घरोघराला. आईच्या ओटीला ओ खण नारळ घाला, आईच्या ओटीला हो खण नारळ घाला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. उदो बोला बोला हो उदो बोला बोला, उदो बोला बोला हो उदो बोला बोला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला.
नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.